कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ऑपरेशन सिंदूरबाबत विरोधकांच्या आरोपांना पंतप्रधान मोदींनी लोकसभेत जोरदार प्रत्युत्तर दिले. अनिल परबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झालाय. तर रशियावर सर्वात मोठा सायबर हल्ला करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलाय कडक इशारा. तर कोलकाता नाईट रायडरनं I P L दोन हजार सव्वीस पूर्वी मोठा निर्णय घेतलाय. आणि मराठमोळी अभिनेत्री रितिका श्रोत्री जागतिक पातळीवर उमटवणार आहे अभिनयाचा ठसा. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीस जुलै, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ऑपरेशन सिंदूरबाबत विरोधकांच्या आरोपांवर मोदींच्या प्रत्युत्तराची. लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू असताना लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सरकारला धारेवर धरल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांच्या आरोपांना प्रत्युत्तर देत ऑपरेशन सिंदूरबाबतची सर्व माहिती दिली. जगभरातल्या कुठल्याही नेत्यानं मला ऑपरेशन सिंदूर थांबवण्यासाठी फोन केला नाही, असं मोदींनी स्पष्ट केलं. शिवाय अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींचा फोन आला तेव्हा काय घडलं हेही मोदींनी लोकसभेत सांगितलं. तीन देशांनी ऑपरेशन सिंदूरच्या विरोधात विधानं केली होती, मात्र जगभरातल्या इतर देशांनी भारताला समर्थन दिलं होतं. जगानं समर्थन दिलं, पण दुर्दैवानं काँग्रेसनं समर्थन दिलं नाही. माझ्या देशातल्या वीर जवानांचं यांना कौतुक नाही. बावीस एप्रिलच्या दहशतवादी हल्ल्यानंतर तीन ते चार दिवसांमध्येच हे प्रतिक्रिया देऊ लागले होते, असं मोदींनी म्हटलंय. शिवाय पंतप्रधान मोदींनी पुढे हेही सांगितलंय की कुठे गेली छप्पन्न इंचांची छाती, कुठे गेले मोदी, मोदी तर फेल झाले, असं म्हणत विरोधक केवळ मजा घेत होते. पहलगामच्या निर्दोष लोकांच्या हत्येतही त्यांनी राजकारण केलं. आपल्या स्वार्थी राजकारणासाठी ते माझ्यावर निशाणा साधत होते, परंतु त्यांचं हे बेजबाबदार वागणं देशातल्या लोकांचं मानसिक खच्चीकरण करणारं होतं.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अनिल परबांनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या घेतलेल्या भेटीची. गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावे असलेल्या सावली डान्स बारवर बदल पुरावे देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल परब यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात भेट घेतली. या आरोपांना पुष्टी देणारे पुरावे सादर करतानाच हे पुरावे तपासून पाहावे व खरे असतील तर मंत्री योगेश कदम यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी परब यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. तर याला सडेतोड उत्तर देताना योगेश कदम यांनी अनिल परब राज्यपालांकडे गेले होते, कदाचित ते राष्ट्रपतींकडेही जातील, पण मी माझ्या कामापासून विचलित होणार नाही, मी माझी बाजू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडेन असं स्पष्ट केलंय. अनिल परबांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधान परिषदेत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विरोधात आरोप करून जोरदार खळबळ उडवून दिली होती. सावली या डान्स बारवर पोलिसांनी रेड केली होती. हा डान्स बार योगेश कदम यांच्या मातोश्रींच्या नावे असल्याचं अनिल परब म्हणाले होते. तर आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी हे पुरावे तपासून एकतर कारवाई करावी, अन्यथा हे पुरावे खोटे आहेत असं स्पष्ट करावं आणि जर पुरावे खरे असूनही त्यांनी कारवाई केली नाही तर मुख्यमंत्र्यांचेही डान्स बारला अभय आहे असं आम्ही समजू, असंही परब यांनी म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची. राज्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांसाठी यंदाच्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासनं तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा चार स्तरांवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार देण्यात येणार आहेत. या अभियानातल्या पुरस्कारांकरता दरवर्षी दोनशे नव्वद कोटी तेहतीस लाख रुपयांची तरतूद करण्यात येते. मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत याला मान्यता देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. या अभियानात एक हजार नऊशे दोन पुरस्कार दिले जाणार असून या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असणार आहे. ग्रामपंचायतीसाठी राज्य स्तरावर प्रथम क्रमांकासाठी पाच कोटी रुपये, द्वितीय क्रमांकासाठी तीन कोटी रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी दोन कोटी रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप ठरवण्यात आलेलं आहे. तर विभागस्तरीय पुरस्कारात विभागनिहाय पहिल्या तीन ग्रामपंचायती अशा एकूण अठरा ग्रामपंचायतींना अनुक्रमे प्रथम क्रमांक एक कोटी रुपये, द्वितीय क्रमांकासाठी ऐंशी लाख आणि तृतीय क्रमांकासाठी साठ लाख रुपयांचा पुरस्कार देण्यात येणार आहे. तर जिल्हास्तरीय चौतीस जिल्ह्यातील एकूण एकशे दोन ग्रामपंचायतींना अनुक्रमे प्रथम क्रमांकासाठी पन्नास लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी तीस लाख रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी वीस लाख रुपयांचा पुरस्कार देण्यात येणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे रशियावरील सायबर हल्ल्याची. रशियाच्या एरोफ्लोट या सरकारी मालकीच्या विमान कंपनीवर सायबर हल्ला झाल्यामुळे त्यांची संगणक यंत्रणा ठप्प पडली आहे. त्यामुळे कंपनीला शंभरहून अधिक विमान उड्डाणं रद्द करावी लागली आहेत. युक्रेनमधील सायलेंट क्रो आणि बेलारूसमधल्या बेलारूस सायबर पार्टिसन्स या गटांनी सायबर हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. युक्रेनबरोबर तीन वर्षांपूर्वी युद्ध सुरू झाल्यापासून रशियावर झालेला हा सर्वात मोठा सायबर हल्ला होता. याआधी झालेल्या सायबर हल्ल्यांनी रशियातील सरकारी संकेतस्थळांना लक्ष्य केलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या कडक इशाऱ्याची. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला कडक इशारा दिलाय. बिहारमधील मतदार याद्यांच्या पडताळणी मोहिमेत अनियमितता अथवा गडबड आढळली किंवा मोठ्या प्रमाणात मतदारांना यादी बाहेर ठेवण्यात आलं तर आम्ही त्वरित हस्तक्षेप करू, असा इशारा सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलाय. याचबरोबर याचिकाकर्त्यांनी येत्या आठ ऑगस्टपर्यंत आपलं म्हणणं लिखित स्वरूपात मांडावं असे निर्देश सुद्धा न्यायालयानं दिलेले आहेत. आता या प्रकरणाची पुढली सुनावणी ही बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी होणार आहे. निवडणूक आयोगाकडनं येत्या शुक्रवारी मसुदा यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. तर या यादीतून असंख्य लोकांची नावं वगळली जाणार असल्याचा संशय एडीआर संस्थेची बाजू मांडताना ॲडव्होकेट प्रशांत भूषण यांनी केलाय. तर निवडणूक आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे आणि कायद्यानुसार ती काम करेल असं खंडपीठाकडनं स्पष्ट करण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे I P L संघ कोलकाता नाईट रायडर्सशी संबंधित. इंडियन प्रीमियर लीगमध्ये तीन वेळा विजेता ठरलेला संघ कोलकाता नाईट रायडर्सनं पुढल्या वर्षी होणाऱ्या एकोणीसाव्या हंगामापूर्वी मोठा निर्णय घेतलेला आहे. कोलकाता नाईट रायडर्सला I P L दोन हजार सव्वीस स्पर्धेसाठी आता नवा प्रशिक्षक शोधावा लागणार आहे, कारण मुख्य प्रशिक्षक चंद्रकांत पंडित आणि कोलकाता संघाचे मार्ग आता वेगवेगळे झाले आहेत. याबाबत कोलकाता संघानं सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती दिली आहे आणि या निर्णयामागचं कारणही त्यांनी स्पष्ट केलंय. कोलकाता संघाला I P L दोन हजार पंचवीस मध्ये फारशी चांगली कामगिरी करता आली नव्हती. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात हा संघ चौदा पैकी केवळ पाच सामने जिंकू शकला आणि त्यांना आठव्या क्रमांकावर राहावं लागलं होतं. तेव्हापासूनच चंद्रकांत पंडित यांच्या प्रशिक्षक पदावर प्रश्नचिन्ह होतं. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मराठमोळी अभिनेत्री रितिका श्रोत्रीची. अवघ्या चोवीस वर्षांची प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री आणि नाट्य निर्माती रितिका श्रोत्री ही तिच्या the light catcher या भावनिक इंग्रजी एकपात्री नाटकातल्या अभिनयानं जागतिक स्तरावरल्या प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करण्यासाठी सज्ज आहे.
ऑगस्टमध्ये लंडनमधल्या विशेष सादरीकरणानंतर जगातील सर्वात मोठ्या कला महोत्सवात म्हणजेच एडिनबर्ग फेस्टिवल फ्रिंजमध्ये तिच्या नाटकाचं पदार्पण होत आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जागतिक प्रेक्षकांपर्यंत पोचणारं हे पहिलं भारतीय एकपात्री नाटक असणार आहे. The light catcher हे केवळ एक नाटक नाहीये, तर हा एक वैयक्तिक आणि भावनिक प्रवास आहे. नाटककार निरंजन पेडणेकर यांच्या लेखणीतनं आणि दिग्दर्शक संकेत पारखे यांच्या दिग्दर्शनातनं ते साकारलं गेलंय. हे नाटक एका प्रसिद्ध छायाचित्रकार महिलेच्या आत्मशोधावर आधारित आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhi.